नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
केंद्रातील सरकारने जानेवारी महिन्यामध्ये एक मोठा निर्णय घेतला. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. दरम्यान आता याच आठव्या वेतन आयोगाच्या बाबत एक महत्त्वाची बातमीही समोर आली आहे. खरं तर जानेवारी महिन्यामध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळालेली असेल तरी देखील अजून आठवा वेतन आयोग हा स्थापित झालेला नाही. आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची नियुक्ती अजूनही रखडलेली आहे. यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना नेमकं कधी होणार हा मोठा प्रश्न सरकारी कर्मचाऱ्यांकडून उपस्थित होत असून या आता याच संदर्भात एक महत्त्वाची बातमीही हाती लागली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नव्याने स्थापित होणाऱ्या आठव्या वेतन आयोगाच्या बाबत एक महत्त्वाची घडामोडी समोर आली आहे. नॅशनल काउन्सिल म्हणजे जे सी एमच्या कर्मचारी पक्षाने आठव्या केंद्रीय वेतन आयोगासाठी मेमोरंडम तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली असून
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.